जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यातील शेतकऱ्यांना अजून किती pikvima भरपाई मिळणार आहे, ही रक्कम कधी मिळणार आहे आणि यामागचं संपूर्ण अपडेट काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, काल अनेकांना अपेक्षा होती की आपल्या खात्यात pikvima भरपाई जमा होईल, पण तसे झाले नाही. केंद्रीय कृषी मंत्रालयाने सोमवारी देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 3900 कोटी रुपये पाठवले. यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 506 कोटी रुपयांची भरपाई मिळाली आहे आणि ही रक्कम थेट अंदाजे 16.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याची अधिकृत माहिती आहे. म्हणजेच काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, पण अजूनही मोठ्या संख्येने शेतकरी बाकी आहेत ज्यांच्या खात्यात भरपाई जमा झालेली नाही. मित्रांनो, आता बघा, काल ज्यांच्या खात्यात भरपाई जमा झाली त्यातही प्रकार वेगळे वेगळे होते. काही शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजे पाऊस, गारपीट, पूर किंवा दुष्काळ यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळाली. काहींना पोस्ट हार्वेस्ट म्हणजेच पीक काढल्यानंतर झालेल्या नुकसानीची रक्कम मिळाली. उदाहरणार्थ, काढणीनंतर पीक पावसात भिजले, वादळामुळे उडाले तर ती भरपाई. आणि काही शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोग आणि रब्बी हंगामाची भरपाई देखील मिळाली आहे. म्हणजेच भरपाई आली आहे, पण सर्वांना सारखी मिळालेली नाही. कुणाला एका प्रकारची तर दुसऱ्याला दुसऱ्या प्रकारची. मित्रांनो, आता इथे एक मोठी समस्या आहे. अनेक शेतकऱ्यांच्या pikvima पोर्टलवर भरपाईची रक्कम मंजूर दाखवली जात आहे, म्हणजे सिस्टीममध्ये पैसे मंजूर झाले आहेत पण प्रत्यक्षात अजून जमा झालेले नाहीत. याबाबत कृषी विभागाने सांगितलं की ज्यांना काल पैसे मिळाले नाहीत त्यांना आज रात्रीपासून पुढील 1 ते 2 दिवसात भरपाई मिळेल. म्हणजे मंजुरी झाली आहे पण पैसे खात्यात येण्यासाठी अजून थोडा वेळ लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजून मोठी रक्कम बाकी आहे. 415 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार ही रक्कम पुढील 7 ते 8 दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तसंच काही ठिकाणी pikvima भरपाई 110% पेक्षा जास्त आहे. ही जादा भरपाई राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना निधी मिळाल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात देता येईल. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच मंजुरी झाली आहे, फक्त थोडा प्रशासनिक प्रोसेस पूर्ण होण्याची वाट पाहावी लागणार आहे. आता रब्बी हंगाम 2024 ते 2025 बाबत बोलायचं झालं तर अजूनही अनेक शेतकऱ्यांना या हंगामातील pikvima भरपाई मिळालेली नाही. कृषी विभागाच्या माहितीनुसार ही रक्कमही पुढील काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच खरीपपासून ते रब्बी हंगामापर्यंतची थकीत भरपाई टप्प्याटप्प्याने क्लिअर केली जाणार आहे. मित्रांनो, इथे एक महत्त्वाचं स्पष्ट करायला हवं. राज्य सरकारने विमा कंपन्यांना सर्व हप्ते आणि अनुदान पूर्णपणे दिलेले आहेत. म्हणजेच विमा कंपन्यांकडे पैसे रोखून ठेवण्याचं कोणतंही कारण नाही. केंद्रीय कृषी मंत्रालयाने सर्व राज्य सरकारांना आणि विमा कंपन्यांना आदेश दिले होते की सोमवारीच सर्व थकीत भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. संपूर्ण रक्कम एकाच वेळी जमा न होता टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सुरू आहे.
तर शेतकरी बांधवांनो, अजून 415 कोटी रुपयांची भरपाई पुढील 8 दिवसात मिळणार आहे. तसेच रब्बी हंगामाची थकीत भरपाईही लवकरच जमा होणार आहे. जर तुमच्या खात्यात भरपाई मंजूर दाखवत असेल आणि अजून आली नसेल तर ती पुढील काही दिवसात नक्की जमा होणार आहे. या विषयावर अधिक अपडेट्स आणि सविस्तर माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तसेच रोजचे शेती आणि सरकारी योजना अपडेट मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला भरपाईची रक्कम मिळाली आहे का, अजून बाकी आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना अपडेटसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.